नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं YK Digital Marathi. मित्रांनो, आज पुन्हा एकदा एक बँकेमध्ये जॉब अपॉर्च्युनिटी घेऊन आलोय. AU Finance Bank मध्ये ही जॉब अपॉर्च्युनिटी असणार आहे. तर चला बघूया की आपला इंडेक्स काय आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत की रिक्त पद म्हणजेच की किती वॅकन्सीज आहेत, पदांचे नाव काय आहे, तुम्हाला पेमेंट किती भेटणार आहे, तुम्हाला त्यासोबत जबाबदाऱ्या काय काय असणार आहेत, तुमची वयोमर्यादा काय पाहिजे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, स्किल्स काय रिक्वायर आहेत, निवड प्रक्रिया काय असणार आहे, कामाचा अनुभव म्हणजे एक्सपिरियन्स किती लागणार आहे, अर्ज प्रक्रिया काय आहे, अंतिम तारीख काय असणार आहे, त्यासोबत अर्ज शुल्क किती असणार आहे आणि महत्त्वाच्या काही सूचना आपण पाहणार आहोत. मित्रांनो, चला या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर अशाच जॉब अपडेटच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि अशा डेली जॉब अपडेट्सच्या व्हिडिओ मिळवा, योजनांची माहिती मिळवा, स्कॉलरशिप इंटर्नशिप बद्दल अपडेट्स मिळवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं आहे वॅकन्सीज. तर वॅकन्सीज इथं व्हेरियस वॅकन्सीज आहेत, काही प्रॉब्लेम नाहीये. पोझिशन्स कोणते कोणते आहेत? कस्टमर सर्व्हिस मॅनेजर लागणार आहे, Executive लागणार आहे, तर या दोन वॅकन्सी इथं अवेलेबल आहेत. एज लिमिट काय आहे? तर एज लिमिट अठरा वर्षांपासून तुम्ही अप्लाय करायला सुरुवात करू शकता, वरती अप्पर लिमिट नाहीये. त्याचसोबत जे कस्टमर सर्व्हिस मॅनेजर आणि एक्झिक्युटिव्हचा रोल आहे त्यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएट डिग्री असणं गरजेचं आहे, तर ग्रॅज्युएट डिग्री तुम्हाला लागणार आहे. त्यासोबत जे नॉन ग्रॅज्युएट आहेत त्यांनी टेन्थ आणि बारावीचे जे जॉब्स आहेत त्यांच्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. इथे त्यांनी स्पेशली मेन्शन केलेलं आहे ते, त्याच्यामुळे आपण दहावी बारावीसाठी हे सांगत आहोत. त्याच्यानंतर ना रिक्वायर स्किल जे आहे तुम्हाला फायनान्शियल रेशोचे जे कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर असल्या पाहिजेत. त्याचसोबत तुमचं कम्युनिकेशन जे आहे ते गुड असलं पाहिजे, म्हणजे चांगलं असलं पाहिजे. तुमच्याकडे लिडरशिप आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल असलं पाहिजे. त्याचसोबत तुमचं सिलेक्शन मेथड जी आहे ती कशी असणार आहे, तुम्हाला पहिलं शॉर्टलिस्ट केलं जाईल, त्याच्यानंतर ना तुमची असेसमेंट टेस्ट घेतली जाईल, त्याच्यानंतर तुमचा व्हर्च्युअल राऊंड किंवा घेतलं जाईल, दोन्हीपैकी एक. शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट जे आहेत त्यांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल. वर्क एक्सपिरियन्स जो आहे तो वर्क एक्सपिरियन्स इथं देखील दिलेला आहे. No prior experience require, fresher can apply, म्हणजे तुमची कुठेही आधी काम केलं नसेल तरी सुद्धा चालणार आहे, फ्रेशर तुम्ही अप्लाय करू शकता. ऍप्लिकेशन प्रोसेस कशी असणार आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला जा, तिथे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आपण करणारच आहोत, त्याआधी आपण इम्पॉर्टंट डेट्स पाहूया. इम्पॉर्टंट डेट जे आहे ते लास्ट डेट जे असणार आहे एकवीस दहा म्हणजे एकवीस ऑक्टोबर असणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही आज व्हिडिओ बघता तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये किंवा आजच हा फॉर्म सबमिट करून घ्या, कारण नंतर ना फॉर्म वेबसाईटला काही प्रॉब्लेम आला तर तुम्हालाच प्रॉब्लेम क्रिएट होईल.
ॲप्लिकेशन फी जी असणार आहे ते नो ॲप्लिकेशन फी, म्हणजे एकही रुपया तुम्हाला भरायचा नाहीये. फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करू शकता. त्याचसोबत जे इम्पॉर्टंट नोट जी आहे ती जर तुम्ही लास्ट डेटच्या नंतर जर फॉर्म भरा तर तो फॉर्म डायरेक्ट रिजेक्ट केला जाणार आहे. तर चला बघूया, जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजला इथं तुम्हाला अप्लाय नावचं बटन दिसत असेल, त्याच्यात तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D इथं लॉग इन करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला सी व्ही, तुमची लिटिल बिट ऑफ इन्फॉर्मेशन, तुमचं नाव, number, email I D, address आणि कॅप्चा फिल करून तुम्हाला तिथं सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशा जॉब अपडेट्सच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching.